नमस्कार मित्रांनो, तुम्ही मागं बघू शकता की हा किती अप्रतिम डिझाईन केलेलं आहे. ही आहे ॲमनोरा मॉलच्या पाठीमागे ॲमनोरा टाऊन. इथून मला हलूच वाटत नव्हतं, किती भारी आहे हे. हे दिसायला वगैरे असं वाटत होतं की असं मुंबई सिटीमध्ये आलो आहे काय कुठं. असं रात्रीचं ते वातावरण, असे हे लोक तिथं बसलेले होते. आता तुम्हाला दाखवतो आहे आम्ही पुढं राऊंडपाशी जाणार आहे आम्ही, जिथं ॲमनोरा टाऊनचं सगळ्यात युनिक बिल्डिंग आहे. बघा, तुम्हाला इथून बी दिसत आहे ती बिल्डिंग, ती युनिक आकाराची बिल्डिंग. आता असं वाटत होतं तिथं आम्ही तिथं कमीत कमी 2 तास होतो, हालूच वाटत नव्हतं. पण विषय 11 वाजले होत्या, म्हणलंच जाणं तर घरी जावं लागेल म्हणून आम्ही निघालो. ही पूर्ण लाईटिंगचं बघू शकता का, ही बिल्डिंग आहे ॲमनोरा टाऊनची. बघा, ही राऊंडमध्ये ही लोक आपली संध्याकाळची वॉकला आनंद घेत बसली आहे किंवा सगळ्या सिटीमधली कॉलनी, तिथली जी बिल्डिंग आहे तिथली लोक आहेत ही असा आनंद घेत. पूर्ण अशी एकदम अप्रतिम अशी बिल्डिंग आणि अप्रतिम अशी लाईटिंग तुम्ही बघताय. इथला जो माहोल आहे ना, ते एक नंबर माहोल आहे. तुम्ही कधी संध्याकाळची आले ह्या साईडला तर नक्की इकडे या, ते भारी वाटतं आहे इथं. इथं असं इथं हिंडू फिरूच वाटतं. फोटो व्हिडिओ बरीचशी लोकं काढत होती आनंद घेत. आता दिवाळी संपलेली आहे, पण आता दिवाळी संपल्याच्या नंतर पण त्यांनी ही लाईटिंग ठेवलेली आहे. बऱ्याच दिवस झाले दिवाळी होऊन. बघा तुम्ही, हे पूर्ण आम्ही राऊंड घेत आहे. पूर्ण राऊंडला किती भारी लाईटिंग वाटते तुम्हाला. हे बघा, कितीतरी लोक बसलेले आहेत तिथं. ही पूर्ण राऊंड आहे. ह्या राऊंडला तुम्हाला पूर्ण नजारा दाखवतो आम्ही, किती एक नंबर आहे. ही जी बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग मगाशी मी वर्णन केलं होतं, हे भरपूर उंच, कमीत कमी 17, 18, 20 मजली बिल्डिंग आहे. ही एकदम युनिक आकारमध्ये आहे. ह्या झाडांना पण लाईटिंग केलेली आहे. ह्या बिल्डिंग मध्ये एक एक, दीड दीड, दोन दोन कोटीला, तीन तीन कोटीला हे आहे, फ्लॅट आहेत. हे बघू शकता तुम्ही की ते अप्रतिम आहे. पूर्ण झाडाला पण पूर्ण lighting. Gateway tower, Amanora gateway tower बघा तुम्ही.